धुळे शहरातील सैनिक लॉन्स या ठिकाणी आज दिनांक 4 मार्च 2023 रोजी मुंबई दिनवन बहुउद्देशीय संस्था धुळेच्या वतीने बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळेस मेळाव्याचे उद्घाटक म्हणून उपमहापौर नागसेन बोरसे, मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट भैयासाहेब विलास जालटे, प्रमुख अतिथी म्हणून नगरसेविका सुशीलाताई ईशी, विजयजी दामोदर, संजय जाधव, दिलीप वाघ, डॉक्टर बापूसाहेब सैंदाने, इंजिनियर दिलीप वानखेडे, डॉक्टर गौतम सिलवंत, इंजिनियर अविनाश थोरात आदी मान्यवरांच्या उपस्थित सदर हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी लुंबिनी बहुउद्देश संस्थेचे आयोजक वाघोदे राजेंद्र थोरात, प्राध्यापक ईश्वरचंद खैरनार, गोरख मंगळे, बीबी साळुंके, PU Pawar, doctor Suresh Birade, Nanasaheb Deore, Dnyaneshwar Bhamre, Siddharth Jadhav, Vishal Waghode, Sangeeta Khairnar, Saraswati Kadam, Shobhatai Akhade, Vandanatai Thorat यांनी वधूवर परिचय मेळाव्यासाठी अथक परिश्रम घेतले.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
आदर्श यांना नमन करतो व सन्मान्य व्यासपीठ जे आहे, सन्मान्य व्यासपीठ यांना उपस्थितीत दोन शब्द सांगतो. आज रोजी लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था यांनी आयोजित केलेला हा जो कार्यक्रम आहे, याच्यामुळे जे जे मुलांनी मुली आहेत त्यांचे लग्न होण्यास सोपं होईल. एक नवीन मार्ग आपल्याला लवकरात लवकर लग्न होण्यासाठी हा चांगला उपक्रम राबवत आहे. म्हणून लुंबिनी उद्देश संस्था यांचा मी
आणि ते पद भैयासाहेब नागसेन बोरसे यांच्या रूपाने यावर्षी आपणास प्राप्त झालेला आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि या बौद्ध वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते व्हावं असा आमच्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा होता.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.